नमस्कार, मी ऋषाली यादव सारंग. आजची नोकरीची संधी ही विशेष आहे. कोकण रेल्वेमध्ये भरती होतीये, मात्र ही भरती होणार आहे ती भूमिहीनांसाठी. कोकण रेल्वेमध्ये या प्रकल्पातल्या भूमिहीनांसाठी शंभर जागांची भरती होतीये, तर देशभरात सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये तीनशे जागांसाठी भरती होती आणि तीनशे पैकी सर्वाधिक जागा या आपल्या महाराष्ट्रात आहेत. चला तर मग जाणून घेऊयात नोकरीची संधी. सुरुवात करतोय कोकण रेल्वेपासून. या ठिकाणी एकूण जागा आहेत शंभर. याच्यामध्ये ट्रॅकमन पदासाठी पन्नास जागा आहेत, असिस्टंट पॉइंट्समनसाठी सदतीस जागा आहेत, खलाशी इलेक्ट्रिकलसाठी दोन जागा आहेत, खलाशी एस एन टी साठी आठ जागा आहेत, खलाशी मेकॅनिकलसाठी तीन जागा आहेत. चला तर मग आता तर आपण जागा तर पाहिलेल्या आहेत, मात्र यासाठी पात्रता काय लागेल, कशा पद्धतीने अप्लाय करावं ते सुद्धा समजून घेऊया. एकूण जागा आहेत शंभर. शैक्षणिक पात्रता लागेल दहावी उत्तीर्ण. वयोमर्यादा काय लागेल तर एक जुलै दोन हजार अठरा रोजी अठरा ते एकतीस वर्ष. याच्यामध्ये इतर मागासवर्गीय उमेदवारांना तीन वर्ष आणि अनुसूचित जाती जमातीमधल्या उमेदवारांना पाच वर्षांची सवलत आहे. ऑनलाईनची शेवटची तारीख आहे एकवीस जून दोन हजार अठरा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही W W W dot Konkan railway dot com वर जाऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती मिळू शकेल आणि ऑनलाईन अर्जासाठी सुद्धा तुम्हाला W W W dot Konkan railway dot com वर जायचंय आणि त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकता. आता वळूयात पुढे. सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये देशभरात एकूण तीनशे जागांसाठी भरती होती आणि यात महाराष्ट्रामध्ये एकशे पंच्याऐंशी, मध्य प्रदेशमध्ये पाच, राजस्थानमध्ये पाच, कर्नाटकात पाच, गुजरातमध्ये दहा जागांसाठी भरती होती आणि महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद, कोल्हापूर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे, ठाणे आणि मुंबईमध्ये रिक्त जागांसाठी भरती होते. त्यामुळे आता स्टेप बाय स्टेप या ठिकाणी जाणून घेऊयात. या ठिकाणी एकूण जागा आहेत तीनशे. पद जे आहे ते कनिष्ठ अधिकारी पद आहे. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागेल ते आपण या ठिकाणी टीव्ही स्क्रीनवर पाहताय. बीकॉम प्रथम श्रेणी उत्तीर्ण असलं पाहिजे. मान्यताप्राप्त विद्यापीठातून ही जी बीकॉमची प्रथम श्रेणी जी आहे ती असली पाहिजे, पदवी जी आहे ती मिळालेली असली पाहिजे. वयोमर्यादा लागेल एकवीस ते सत्तावीस वर्षादरम्यान आणि अर्जाची शेवटची तारीख आहे चार जून. आणि ऑनलाईनसाठी तुम्ही W W W dot Saraswat bank dot com वर जाऊ शकता आणि त्या ठिकाणी जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता आणि सविस्तर माहिती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते. चला तर मग वेळ झाली आता इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा मी तुम्हाला भेटणार आहे आणखी नोकरीच्या संधी कुठे आहेत ते सांगण्यासाठी. पाहत रहा Saam TV.